हाताने वरती याव पोळायचं नाही का?
<laughs> ते
आईला लई दिवसातून भाकरी करताना बघितलं होय.
मग रोजच बाबा,
चुलीवरची भाकर. हा
ड्युटी रोजची आहे, पण सर आज बघतात आहे.
रोजच आहे.
हा, म्हणजे मी येणं नाही होत.
हा,
आईचा कामाचा स्टॅमिना सोपा नाही, मानलं पाहिजे.
शेतात काम करून आल्यावर इकडे भाकऱ्या.
शेतात काम करून यायचं लांब विषय, सकाळी 7ला उठायचं.
हा.
सकाळी किती सगळ्या माणसं, किती माणसं 10 वाजता वाराणात गेलते एवढं सगळं आवरून.
आपलं भाकरी स्वयंपाक कोणी केले? आपण काय येऊन केले काय
हो हो, नाही नाही.
अजून दोन आहेत.
हो का? बघा
16 वाकरी, 16 वाकरी केलते सकाळी.
बाई,
एवढे?
कसं आहे आणि ते चुलीवरच्या भाकरी एकदम मस्त गोल गोल.
हा, एवढं इन्स्पायरिंग व्हायचं सोपं नाही. ही बघितलं का मशीन स्पीड बघ.
हे बघ, हे बघा,
चुलीवरची भाकर तीस भाकर किती रुपयाला असते माहिती का हॉटेलला?
मस्त बाजरीची भाकर. 30, 20, 30.
केवढी याच्या निम्मी असते का?
एवढी जाड नसते, पातळ असते.
हा, याच्यापेक्षा निम्मी.
पातळ असते, पातळ.
मग ह्याच्यापेक्षा थोडा उंडा मोठा असतो.
हा, पातळ असते.
हे बघितलं का भाकरी?
शेक लागते.
शेक लागतोय.
<laughs>
ओरिजिनलचा लाकूड आहे ती.
हो, ते आता गॅसवर चपात्या करायची सवय आहे ना.
आता की कशामुळे धावपळ चालली आई एवढी?
काय?
कांदा होस तर ना.
कांदा, कांदा,
हं? इथून मग विचार, आम्ही दुसऱ्याच्या रानाने तिसऱ्या वाट्याने करायचं
कांदा बाबा, कांदा महत्वाचा आहे बाबा.
आता स्वतःच
होय.
सकाळी मला आता सकाळी वाटलं आता कवा जायची मी रानात, माणसं गेलेत, सगळं उरकून गेले.
करतोय.
ही बघितलं का कसं फुगून बसलंय?
रुसून बसले
रुसलंय.
दूध नाही दिलं ना त्याला.
दुधासाठी, रुसून बसले.
जायचं ना आणायला मला आता. चल.
चला दूध आणायला चला, म्यावला खुश करा आणि तुम्ही पण खुश व्हा, या जेवायला भाकऱ्या पिठलं.
का ती काय म्हणली आता बघितलं का?
काय
काय
ओ का आलं, उठून आलं माझ्यापाशी.
ते आम्हाला चलून देत नाही.
<laughs>
हा, तुला येतात भाकरी?
येतात, पण इतक्या मोठ्या मोठ्या छोट्या येतात आणि असं दोन दोन हाताने नाही करतात, एका हातानेच
मग एका हाताने ते पलटायच्या का? फिरतात का मग?
फिरतात. पण तेच ना, छोटी असते, रोजची नाही ना, कधीतरी करतो.
कधीतरी केल्यामुळे तसं आहे.
हम्म.
आणि ही प्रत्येकाला सवय बरं का गावाकडं पाहिजे. ह्याच जुन्या शेवटच्या बाया.
हो, पर्याय नाही.
आजकाल गॅसशिवाय पर्याय नाही पोरींला.
मग त्यांची साडी लागली.
आणि हेच ऊसतोडी कामगार कसं करत असतील होय?
ते तर सगळं बाहेरच असतं सगळं.
किती वाजता उठत असतील ती? हा, अजून पण
होय, ते अजून म्हणलं तर रानात असते. तिथून मोर जाऊन करायचं, पाठत जायचं आणि
ओरिजिनल मॅन पॉवर आहे ही सगळी.
हो ना.
इथं काही टेंडर मिळणार आहेत काय कसले?
<laughs>
होय, माझं वजन कशामुळे उतरत नाही? इकडून आई, तिकडून काजल, हातपाव छटाक सुद्धा उतरायचं लक्षण.
दोन्हीकडचं खाऊन खाऊन.
आमच्या घरात कोणतरी बारीक माणूस आहे का बघ बरं.
<laughs> नाही, तेवढं मात्र खरंय.
होय. हा.
ते ओरिजिनल माल भेटतोय ना, त्याच्यामुळेच येते.
हे असं मेसवर असतं बघ बरं, वरण तसलं ते नुसतं खोळूक पाणी. होय, खोळूक पाणी भात तसला.
हम्म? हम्म. घरचं खावं लागतं त्याला.
हे बघितलं घी टुमटुम येतोय त्यामुळंच.
<laughs>
घरचं म्हणजे तू प्युअर दूध हवे.
हा.
आई खोळे खोळे आई खोळ्यांचं देणारच नाही माया.
बाबू.
आता जातानीच घेतो मी.
ते काय झालं, मागं राहिली ती, ते दारू धरत होती.
हां.
मला वाटतं गावात गेले का काय, मिळालं लागा नाही. तीच राहिलेत मागं दोघं.
खोळे खोळे खुळखुळे तुमची कडलेच आहेत ती.
खोळे म्हणजे?
आई कुठले आहेत ती?
ते होय, लय बुलढाणा. नाही
बुलढाणा.
सरनेम आहे ना?
कोण नाही कोणाला तरी ते.
खोळे आडनाव आहे, सरनेम आहे ते.
खुळे. अच्छा, हा, तेच म्हटलं मी काय बोलते ते पहिले कळलंच नाही.
<laughs> तुम्हाला काय खुळखुळे
खुळखुळे <laughs> असतील ना. हम्म.
त्यांचं आडनाव हे आहे, खोळे.
हम्म.
लय काम असतं. आई 7ला जाते तिथून संध्याकाळी. कुठं येणार ती? आले का तुझ्या बरं आले ना आता?
हम्म.
सकाळी किती वाजता?
ती माग हा.
सकाळी किती वाजता जाते ती?
दिवसोबाच्या दिवस वावरात.
7 वाजता.
पलटवायची का?
नाही, 7 वाजता रानात असते ती.
आता आणि याच्यावर काय खायचं? बेसन बघ लगेच हल्ली मान.
<laughs>
पिठलं भाकर.
हा हा ना, मान हल्ली ना.
पिठलं भाकर. 40 रुपयाला की 40 40 रुपये द्यायची पिठलं भाकर.
काय ते <laughs> पिठल्या भाकरीचे
हम्म.
हा, ते पण एका भाकरीचे.
लय खाते ना तसं खायला खाते.
ते पण एवढ्याला भाकरी नाहीत हा, एवढ्याला भाकरी नाही त्या.
हा दोन असले त्यात.
त्या 60-60 रुपये दिल्या पाहिजे तिच्या ह्याच्या.
<laughs>
एवढ्याला नाहीत भाकरी त्या.
अरे
झाला भाऊ, मेसचा डब्बा सुरू झाला आपला.
मेसचा डबा
100 रुपये द्या, जेवण करून जा.
सोपं नाही.
आणि एवढं कोण देतंय तुम्हाला चांगलं?
बास झाला.
हम्म?
एवढं तर भेटत हो.
एवढं भाजलेले कच्च्या मच्छ्यान खा.
कच्चा मच्चा. 1, 2, 3,
बेसन होत तर बघतो, गायत्री बेसन करते ना, बघतो ना तिकडं.
हम्म.
5, 5 झाले.